आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. बदलापूर शहर चिमुकल्यांवरील अत्याचार प्रकरणानं हादरलेलं असतानाच आता बदलापूर साऊंड असोसिएशनने येत्या दहीहंडीला डीजेचे काम रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. बदलापूर साऊंड असोसिएशनने याबाबतचा निर्णय स्टेशन परिसरात बॅनर लावून जाहीर केलाय. शहरात इतकी गंभीर घटना घडलेली असताना दहीहंडीला डीजे लावून गाणी वाजवणं चुकीचं असून त्यामुळेच यंदा आम्ही डीजेची कामं रद्द केल्याचं साऊंड असोसिएशनचे अध्यक्ष संग्राम गोरे यांनी सांगितलं आहे. पीडित मुलीला पाठिंबा म्हणून तसंच झालेल्या घटनेचा निषेध म्हणून हा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलंय.
दरवर्षीप्रमाणे आपण दहीहंडी, जसं का तुम्ही माझ्या मागे बघत आहात, दरवर्षीप्रमाणे आपण दहीहंडी मोठ्या उत्साहात आपण साजरी करत असतो. पण जसं आपल्याला माहिती आहे, तेरा तारखेला जे आपल्या बदलापूरमध्ये जे कृत्य घडलंय त्याचा निषेध म्हणून आम्ही येत्या दहीहंडीला आम्ही सर्व बदलापूरचे व्यावसायिक, साऊंड व्यावसायिक, आम्ही येत्या दहीहंडीला आम्ही कुठलंही काम घेणार नाही आहोत दहीहंडीचं. दहीहंडी आम्ही ही रद्द करत आहोत आणि ती साऊंडमुक्त आम्ही ही करणार आहोत, जेणेकरून त्या चिमुकलीला आम्ही सपोर्ट करतोय. यातून आम्ही या माध्यमातून आपल्याला कळवतोय. आणि एक बदलापूरकर म्हणून आम्ही कुठल्याही ठिकाणी जाऊन आम्ही ॲज अ बदलापूरकर जाऊन आम्ही कुठेच काम नाही करणार. तर का तर आपण बदलापूरकर आहोत म्हणून आम्ही यावेळेस आमचा व्यवसायावरती नाही करणार.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.